आता तुम्ही सगळ्या अ, दोन चार गावामध्ये फिरला, कसा प्रतिसाद आहे उमेदवारांच्या बद्दल?
मी आता मला असं वाटतं की मी आटपाडी तालुक्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्या गावांच्या मध्ये या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं फिरतोय. अं, लोकांचा प्रतिसाद पाहता मला असं वाटतं की यावेळेला अं, शिवसेना आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी अजितदादा गटांच्या जी आमची युती झाली, चारीच्या चारी सीटा जिल्हा परिषदच्या आणि आमच्या सगळ्या पंचायत समिती सीटा चांगल्या मतांनी विजय होतील असा मला आत्मविश्वास आहे. कारण मी ज्याला लोकांना भेटतोय, फिरतोय, खूप चांगला प्रतिसाद आम्हाला लोकांच्या बाजूने मिळतोय.
भाजपची मागल्या काही काळामध्ये कार्यकर्ते जे ट्रोलर्स आहेत त्यांनी एक तुमच्यावरती ट्रेंड हे केलाय की कुठे येऊ द्या, सांगा, ठिकाण सांगा, काय नेमका तो प्रकार?
नाही, मी त्यांना कुठे बोलवलेलंच नाही, मीच काल त्यांचा याच्यात प्रचार करून आलोय. मुळात माझी अडचण अशी आहे की मी प्रत्येक गावामध्ये जे काम केलं ते सांगून मतं मागायचा प्रयत्न करतोय. पलीकडच्या उमेदवारांना काय सांगायचा हा प्रश्न आहे. त्यामुळं फक्त फेसबुकला भाषणं कट करून काहीतरी त्या ट्रोल करायचा प्रयत्न एवढंच काम चालू आहे. मला असं वाटतं की तसं नाही, लोक ते स्वीकारणार नाहीत. लोकांना काम दिसतंय, त्यामुळे लोक कामाच्या पाठीमागे उभं राहणार.
कसा प्र
नक्की काय किस्सा होता तो?
कुठला?
कशासाठी तुम्ही एवढा आक्रमक झाला होता?
नाही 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 नाही, आक्रमक असं नाही. ते अं, पळशीमधला एक त्यांचा कार्यकर्ता आहे, त्यानं ते अनिल भाऊंच्या वरती अत्यंत खालच्या थरावरती जाऊन टीका करण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्ते खूप आ- आक्रमक होते आणि त्याच्या भाषणामध्ये खूप चुकीच्या पद्धतीनं भाषा आल्यानंतर मी फक्त त्याला एवढंच सांगितलं की अ, जरी मुख्यमंत्री साहेब सही करत असले तरी आम्ही दोनशे बेचाळीस सदस्य त्यांच्याबरोबर आहोत आणि आमच्या सल्लामसलत घेतल्याशिवाय किंवा आम्हाला विचारल्याशिवाय ते सही करत नसतात ते. त्यामुळे त्या लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून त्या भागातलं काम होत असतं. ही त्याची पार्श्वभूमी आहे. ते खूप खालच्या थरावरती गेलं होतं, कायदा सुव्यवस्था बिघडायचा प्रश्न होता, त्यामुळे थोडंसं आक्रमकपणे त्याला उत्तर दिलं मी, एवढाच विषय आहे.
आटपाडी तालुक्यात दहशतीचं राजकारण होतं.
मला असं वाटतं स्वीकारत नाहीत. आता दहशत ही अं, ठीक आहे, पूर्वी काय होतं काय नाही त्याच्यापेक्षा लोक आता हुशार आहेत, लोकांना त्यांचा अधिकार माहिती आहे. जी दहशत करायला विटावरून मुलं आणली ती विट्यात पण दहशत करत होती. विट्यात सुद्धा आम्ही सत्ता परिवर्तन करण्यामध्ये आम्हाला यश झालं होतं. त्यामुळे विट्यातली लोकांना आता आटपाडीत दहशत करणं चुकीच्या पद्धत चुकीचा पायंडा चालू आहे. लोक काय त्याला स्वीकारणार नाहीत असं माझं मत आहे. ओके.